विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे S G Academy तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा पाहायचा आहे. तर तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आहे तो जीवनसत्वे. आता लक्षात घ्या, जीवनसत्वे आपण याला इंग्रजीमधून म्हणतो विटॅमिन्स. आता मला सांगा, आपल्याला एखादा जर आजार झालेला असेल तर आपण डॉक्टरकडे जातो. मग डॉक्टर आपल्याला का म्हणते की बाबा तुम्हाला ह्या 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 जीवनसत्वाची आपल्याला कमतरता आहे, मग त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फळे खावा, वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या खावा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रथिनेचा वापर करा, अशा प्रकारचा आपल्याला डॉक्टरांकडून सल्ला भेटतो. तर आता आपल्याला आपल्या शरीरामध्ये जीवनसत्वाची काय आवश्यकता आहे आणि जीवनसत्वाची काय गरज आहे आणि कोणत्या प्रकारचे जीवनसत्व आहेत ते आपल्याला आज पाहायचं आहे. तर आता एक लक्षात घ्या, आता जीवनसत्व म्हणजे काय? आता मला सांगा, आपल्या शरीराचं कारभार आपल्या शरीराचं कारभार सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आपल्याला जे महत्वाची एनर्जी म्हणजे ऊर्जा सप्लाय करते त्याला आपण काय म्हणतो? जीवनसत्वे म्हणतो. तर त्याची आपण एक सायंटिफिक भाषेमध्ये त्याची व्याख्या पाहू. लक्षात घ्या, जीवनसत्वे म्हणजे वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थाचा, लक्षात घ्या, जीवनसत्वे म्हणजे काय? रासायनिक पदार्थाचा असा गट आहे की ज्यातील प्रत्येक पदार्थाची शरीरातील विविध कार्य पार पाडण्यासाठी आपल्याला कोणाची आवश्यकता आहे? जीवनसत्वाची आवश्यकता आहे. म्हणजे लक्षात घ्या, मी काय केलो, दोन शब्दाला अंडरलाईन केलो. आपल्या शरीरामध्ये जे रासायनिक पदार्थ आहेत, रासायनिक पदार्थाचा गट आहे आणि आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्य पार पाडण्यासाठी आपल्याला कोणाची आवश्यकता आहे? तर जीवनसत्वाची आवश्यकता आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला मुख्य जीवनसत्वाचे आपल्याला प्रकार पाहायचे. तर जीवनसत्वाचे मुख्य एकूण किती प्रकार आहेत? सहा प्रकार आहेत. लक्षात घ्या, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि दहावीच्या दृष्टिकोनातून दोन मार्काला किंवा तीन मार्काला टिपा लिहा या याच्यामध्ये जीवनसत्व हा प्रश्न पडतो. आता एक लक्षात घ्या, इकडे लक्ष द्या रे. आता बघा, जीवनसत्वाचे प्रकार किती? तर मला सांगा, एक मार्काला सुद्धा प्रश्न पडू शकतो की जीवनसत्वाचे एकूण मुख्य प्रकार किती? तर लक्षात घ्या, जीवनसत्वाचे एकूण सहा प्रकार आहेत, A, B, C, D, E आणि के. म्हणजेच जीवनसत्वाचे एकूण असे सहा प्रकार आहेत. आता मला सांगा, A, B, C, D, E, K. आता ह्या A B C D E K पैकी त्याचे सुद्धा आपल्याला दोन प्रकार आहेत. ते दोन प्रकार कोणते आहेत? लक्षात घ्या, काही जे जीवनसत्वे आहेत ते मेद विद्राव्य म्हणजे स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारे आहेत आणि काही जीवनसत्वे ते कशामध्ये आहेत? तर पाण्यामध्ये विरघळणारे आहेत. तर ते आपल्याला पाहायचं आहे. आता मला सांगा, या सहा जीवनसत्वापैकी कोणते जीवनसत्व या मेद विद्राव्य किंवा स्निग्ध पदार्थ विद्राव्य आहेत? तर लक्षात घ्या, vitamin A, D, ई आणि के हे आहेत मेद विद्राव्य, म्हणजे स्निग्ध पदार्थ विद्राव्य, म्हणजे मेदामध्ये विरघळणारे. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर दुसरे जे हे ए डी ई के झाल्यानंतर दुसरे जे व्हिटॅमिन्स आहेत ते आहेत बी आणि सी. आता लक्षात घ्या, हे बी आणि जे सी हे व्हिटॅमिन आहेत त्याला आपण काय म्हणतो? जलविद्राव्य असे म्हणतो. म्हणजे व्हिटॅमिन लक्षात घ्या, विद्राव्य जीवनसत्वाचे एकूण प्रकार किती? एक आहे मेद विद्राव्य आणि दुसरं कोणतं आहे? जलविद्राव्य. आता मला सांगा, आता आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज विघटनाची प्रक्रिया चालते, मग ह्या ग्लुकोज विघटन आणि क्रेब चक्र या दोन्ही प्रक्रियेतून काय तयार होते? तर F A D H two. लक्षात घ्या, काय ग्लुकोज विघटन आणि क्रेब चक्र या प्रक्रिया म्हणून काय तयार होते? F A D H two तयार होते आणि त्याच्यासोबत काय तयार होते? N A D H two तयार होते. आता मला सांगा, F A D H two म्हणजे काय? फ्लेविन ॲडिनाइन डायन्यूक्लियोटाइड. एफ म्हणजे फ्लेविन, ए म्हणजे ॲडिनाइन, डी म्हणजे डायन्यूक्लियोटाइड. आता लक्षात घ्या, N A D H two म्हणजे काय? Nicotinamide, nicotinamide dinucleotide. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे व्हिटॅमिनचे आपण माहिती पाहिलेली आहे. तर त्याच्यानंतर आज आपल्याला हे जे आणि F A D H two आणि N A D H two तयार करण्यासाठी आपल्याला दोन व्हिटॅमिनची आवश्यकता आहे. ते व्हिटॅमिन म्हणजे रायबोफ्लेविन. आता मला सांगा, हे जे रायबोफ्लेविन जे जीवनसत्व आहे, या रायबोफ्लेविन जीवनसत्वाचं जर आपल्याला कोणतं व्हिटॅमिन आहे तर जीवनसत्व बी टू, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? रायबोफ्लेविन म्हणतो. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या, आता निकोटिनामाइड, आता जीवनसत्व बी फाईव्ह लक्षात घ्या, जीवनसत्व बी फाईव्ह म्हणजे काय? निकोटिनामाइड. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला अशा प्रकारचे आपल्याला छोटे छोटे एमसीक्यू पॅटर्न जर आपल्याला क्वेश्चन पाहायचं म्हणलं तर जवळपास पाच ते सहा प्रश्न आपल्याला यामध्ये तयार होतात. नंबर एक, जीवनसत्वाचे मुख्य प्रकार किती? त्याच्यानंतर नंबर दोन, जीवनसत्वाचे त्याच्या विद्राव्यानुसार पडणारे प्रकार किती? त्याच्यानंतर तिसरा प्रकार असा आहे, ग्लुकोज विघटन आणि क्रेब चक्र या प्रक्रियेमधून डॅश डॅश ही प्रक्रिया होते. तर कोणती कोणती होती? F A D H two तयार होते आणि N A D H two तयार होते. तर त्याच्यानंतर चौथा पाचवा प्रश्न असा आहे, मला सांगा, रायबोफ्लेविन या जीवनसत्वाला आपण काय म्हणतो? तर जीवनसत्व बी टू म्हणतो. आणि निकोटिनामाइड या जीवनसत्वाला आपण काय म्हणतो? जीवनसत्व बी फाईव्ह म्हणतो. जर विद्यार्थी मित्रांनो, हा जर जीवनसत्वाचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की S G Academy या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.